नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel Samikshas Vlog. तर अ, मोनाचं लग्न ठरलं आहे आणि उद्या तिचं kelwan करायचं आहे. तर मम्मी आणि मी तिला gift घेण्यासाठी आलो आहोत. तर आता बघू.
चला, मोनाला आता gift वगैरे घेऊन झालंय. आता मला जीन्स घ्यायची होती, खूप दिवस झाले घेतली नव्हती. सो आता आम्ही घ्यायला जातो जीन्स. चल जीन्स घेऊया पहिली. इथं हे बघ ह्यांचं. ए ये. ही काय आता बघतेय ते बघू.
हे यशस्वीच्या आणि मापाचे आहेत.
कोणते हॅट?
ते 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 मार्केटवर
हां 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 चल.
नाही का?
मंगळवारी.
One button.
त्यांचे फाय बटन का होते पलटी खाते ते.
हे बघ इकडं पण आहे, इकडं पण आहे. होय. सो हम्म, ठीक आहे ठीक आहे.
माझं अडचून घे.
हो हो. <laughs> कालच मम्मी आणि मी जाऊन gift वगैरे घेऊन आलो मोनासाठी आणि त्यानंतर आज mona येणार आहे. सो मी आले आता साडेसहा वाजता आले ऑफिसवरनं आणि मग पप्पा इथे आता पुऱ्यांचा बेत करतोय आज, श्रीखंड पुरीचा बेत. सो mona म्हटली आठ वाजेपर्यंत येईल. तर <laughs> पप्पा इथे पुऱ्या भाजतायत आणि मम्मी इकडे पुऱ्या हे करते, पुऱ्या बनवून देते पप्पांना,
पुऱ्या लाटते.
पुऱ्या लाटते. आमच्याकडे मशीन आहे पुऱ्यांची. सो बघू आता तयारी चालू आहे. मी नंतर तिकडे रांगोळी वगैरे काढेल आणि आमचा सुयश अभ्यास करतोय. पेपर आलेत बारावीचे. कुठे गेला सुयश?
मी नाही, मी जातोय गाव.
का हो, येईल की ते आठ वाजेपर्यंत. चालू व्हिडिओमध्ये आलो.
सर घ्या.
चष्मा दे.
माझी मम्मी खूप क्रिएटिव्ह आहे असल्या रांगोळी वगैरे कामात. सो तिने मला आयडिया दिली की असं करून काढ म्हणून. तर मग मम्मी आणि मी रांगोळी काढत आहोत.
काय करतोय तू? मम्मी लिहितीये आता, रांगोळी काढते मम्मी.
सो रांगोळी वगैरे काढून झाली आणि मग म्हटलं की आता मला यायला वेळ होता, तर म्हटलं तिला खायला वगैरे घेऊन यावं, तर त्यासाठी मी आले आता.
तो खायला वगैरे घेऊन चाललो, आता घरी चालले. mona थोडी बाहेर गेली, मला म्हटली साडेआठ वाजेपर्यंत येईल, तोपर्यंत मी पण घरी पोहोचते. तर सव्वा आठ वाजलेत. चला आता काय, ये ये
ये ये ये या मॅडम या.
या.
या मॅडम.
कसं केलंय आम्ही डेकोरेशन?
हा, कमी करते. हा, बर बर.
हाय बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल को, अखियों में पानी दे गई, दुआ में मीठी गुड़ धानी ले गई.
कुठला बसणार?
तुला काय पाहिजे ते खा, कळलं ना? ऊ खूप करू नको. तू काय सांगितलं, जेवायला तर खूप जेवायचंय.
आज त्या जेवायला थांबणार होत्या म्हणून
अच्छा हो का?
कोण सांगत होते जेवायला?
बघ तुझं आज कसं सेलिब्रिटी आला का फोटो?
जा.
त्याच्याकडे दे.
दूरच आहे म्हणून काय वाईट वाटत नाही, तिला बरं आहे. जवळ आहे म्हणून काय नाही,
मधाणिया हाय वे मेरे डाडिया रब्बा, किना जमिया किना ले जानिया हाय वे मेरे डाडिया रब्बा, किना जमिया किना ले जानिया.